आता हा जो प्रश्न आहे आपणास सोडवायचा लंबजन्य प्रक्षेपचा, या एक्स बाणाकडून पाहून आपल्याला फ्रंट व्ह्यू काढायचा आहे. तसंच या झेड बाणाकडून दिसणारा साईड व्ह्यू आणि वाय बाणाकडून दिसणारा टॉप व्ह्यू काढायचा आहे. लंब प्रक्षेप म्हणजे लंबजन्य कसं पाहावे या दृष्टीनं आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आता एक्स या बाणाकडून पाहत असताना त्या समांतर आणि पाठीमागे एक आपण इमॅजिनरी प्लेन प्रतल उभा केलेला आहे की त्या प्रतलावरती आपण लंब प्रक्षेप जातील अशा पद्धतीने इथून प्रक्षेप टाकायचे आहेत. आणि हे जर टाकले तर सर्वप्रथम या बिंदूवरती ज्यावेळी आपण एक्स बाणाकडून पाहणार आहोत त्यावेळी हा बिंदू आणि ही सगळी अखंड रेषा ही सगळी एका रेषेत येऊन या प्रतलावर येऊन इथं काहीतरी आपल्या त्याचं प्रक्षेप इथं पहिला बिंदू मिळतो. म्हणजे एक एक बिंदू याच्याकडे आपण नजर टाकली असता ही संपूर्ण रेषा ही एका बिंदूत इथं सामावते असं आपल्या लक्षात येईल. तसंच पुन्हा त्याच्यावरील हा जो बिंदू आहे हा बिंदू पाहिला, या बिंदूवरती आपण असंच प्रक्षेप टाकायचा आहे जो याला समांतर आहे आणि पाठीमागच्या प्रतलास लंब आहे. तर त्यावेळी आपणास ही अखंड रेषा असणारी, कड असणारी त्याच्यासाठी सुद्धा एक बिंदू इथं मिळतो आहे. म्हणजे ही जी रेषा आहे त्याच्यासाठी इथं आपणास उभी रेषा अशी पाठीमागच्या प्रतलावर मिळेल. आणि मग या आडव्या रेषेवरती आपण समोरून पाहतो इकडून, त्यामुळे ही अखंड आडवी रेषा पूर्ण लांबीची जी काय आहे ती शंभर मिलीमीटरची आपल्याला पूर्ण लांबीची रेषा इथं दिसेल. यानंतर पहा हा बिंदू, या बिंदूवरती आपण इकडून प्रक्षेप टाकला असता या समांतर असाच प्रक्षेप टाकला असता ही अखंड रेषा ही एका बिंदूमध्ये सामावलेली इथं दिसून येईल आपणास. आणि मग ही जी उभी रेषा आहे ती पण पूर्ण उंचीनं आपल्याला समोरून दिसणार आहे, त्यामुळे तिची पूर्ण उंची अशा पद्धतीने आपणास मिळेल. पुन्हा आपण या बिंदूवरती प्रक्षेप टाकला तर ही एवढी रुंदी आणि ह्या संपूर्ण रेषेसाठी दुसरा एक बिंदू इथं आपणास मिळेल.
म्हणजे ही बाजू ही एवढी जी रुंदी जी आहे ती मिळेल. त्यानंतर पुन्हा उभी रेषा आहे, ही उभी रेषा, हा सगळा पृष्ठभाग जो कुठूनही दिसणार नाही म्हणून तो पांढऱ्या रंगात तसाच ठेवलेला आहे. ही संपूर्ण बाजू आपणास त्या उंचीनं ही उभी रेषा मिळेल. पुन्हा आडवी रेषा त्याच पद्धतीनं, ही लक्षात घेण्यासारखी बाब आहे. पुन्हा उभी रेषा, पुन्हा ही आडवी रेषा अशा पद्धतीनं, आणि मग ही रेषा, हा बिंदू जिथं आलेला आहे तिथं आपणास अशा स्वरूपानं म्हणजे ह्या रेषेबद्दल असं दिसेल. एकूण फक्त हा लाल रंगामध्ये रंगवलेला सगळा पृष्ठभाग आपल्याला दिसणार आहे. बाकी आजूबाजूचा येलो कलरचा किंवा निळ्या रंगाचा पृष्ठभाग फ्रंट व्ह्यूमध्ये आपणास दिसणार नाही. आता त्यातमध्येच जो राहिलेला भाग आहे हा हा त्रिकोणी भाग आहे, ती रिबसारखा भाग आहे, त्याची सुरुवात इथून आहे या बिंदूतून, म्हणजे या बिंदूतून आपण जर पाहिलं तर त्याची सुरुवात इथून आहे आणि शेवट इथं आहे या ठिकाणी. आणि हे दोन भाग आपण जोडले तर तो तिरका भागाचा व्ह्यू कंप्लीट होतो आहे. तसंच आपण या बाजूला साईड व्ह्यूसाठी जर पाहिलं तर या बिंदूतून झेडला समांतर पाठीमागच्या अक्षास प्लेन अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर ही संपूर्ण रेषा फक्त एका बिंदूमध्ये इथं सामावते, लक्षात घ्या. तशीच या ठिकाणची म्हणजेच ही आडवी रेषा पूर्ण रुंदीनं आपणास दिसणार आहे. तेव्हा ही पूर्ण रुंदीनं एकूण रेषा आपणास इथं दिसली. त्यानंतर पुढं या दोन्ही बाजूनं उभ्या रेषा इथंपर्यंत आहेत त्या दिसतील. पुन्हा हा रेक्टँगल जो पिवळ्या रंगात रंगवलेला पृष्ठभाग आपला इथं असा पूर्ण होईल. त्यानंतर वरील बाजूस उंचीच्या बाजूस ही संपूर्ण आडवी रेषा पूर्ण होईल. तशीच याला जोडून ही उभी रेषा आहे, त्यामुळे ह्या उंचीला जोडूनच ही उभी रेषा आहे. फक्त या ठिकाणी काय होतं आहे की ती तिरका भाग जो आहे रिब तो टॉप व्ह्यू आणि फ्रंटमध्ये दोन्हीमध्ये दिसणार आहे, त्यामुळे तो भाग आपणास या पद्धतीने दिसेल. म्हणजे इथून येलो रंगात दिसणारा पृष्ठभाग पिवळ्या रंगात तो इथे येईल.
निळ्या आणि पिवळ्या रंगातला मिश्र असणारा भाग हा इथं राहील. हा पिवळा भाग पृष्ठभाग आपल्याला इथं दिसेल. म्हणजे एकूण असे तीन पृष्ठभाग आपल्याला इथं दिसतील. इथं आपणास हा जो भाग आहे खाचेचा तो दिसणार नाही आहे, परंतु तो आहे हे आपल्या लक्षात आलेलं आहे. तो फ्रंट व्ह्यूमध्ये दिसतोय, टॉप व्ह्यूमध्ये दिसेल, तर त्यासाठी इकडून स्पष्ट दिसत नाही, त्यामुळं ती गोष्ट आपण डॉटेड रेषेने काढतो. त्याप्रमाणे त्या मापानं आपण इथंही डॉटेड रेषेने काढणार आहोत. तसाच आता टॉप व्ह्यूकडे आपण पाहूया. टॉप व्ह्यूच्यासाठी वरून पाहत असताना या बिंदूवरती प्रक्षेप टाकला असता ही अखंड रेषेसाठी आपणास इथं एक बिंदू मिळतोय, तसंच याच्यासाठी एक बिंदू मिळतोय आणि ही आडवी कडा आहे ती पूर्ण आपणास या पद्धतीने मिळेल. पुन्हा ही पूर्ण आडवी रेषा जरी इथं या ठिकाणी खाच चढ उतार असेल तरी ही एकच पृष्ठभाग आहे, त्यामुळे हा एका पृष्ठभागासाठी ही आडवी रेषा पूर्ण दिसेल आपणास आणि तशीच त्याच्या पलीकडची बाजू देखील पूर्ण दिसेल. यानंतर हा निळ्या रंगाचा पृष्ठभाग आपल्याला इथं दिसणार आहे, तर तो निळ्या रंगाचा पृष्ठभाग आपण इथं आता दर्शवू. या बिंदूचं प्रक्षेप इथं आणि हा पृष्ठभाग असा, या बिंदूचं प्रक्षेप इथं येतोय, पुन्हा हा पृष्ठभाग असा, अशा स्वरूपानं हा जो पृष्ठभाग आहे निळा खालील लेवलला तो देखील दिसणार आहे. हा एक दोन तीन हे तीन उभे पृष्ठभाग झाले. त्यानंतर हा चौकोन इथं येईल आणि हा तिरका पृष्ठभाग जो आहे रिबचा तो या पद्धतीने आपल्याला दिसेल की जो टॉप व्ह्यू आणि साईड व्ह्यू दोन्हीमध्ये दिसणार आहे. अशा पद्धतीनं आपण पाठीमागच्या प्रतलाला असं लंब प्रक्षेप टाकत जायचं आहे आणि हे टाकत असताना ह्या एक्सला समांतर पाहत असताना अशा ज्या रेषा आहेत त्याबद्दल आपल्याला प्रत्येक ठिकाणी एक एक बिंदू मिळेल आणि ज्या कलरमध्ये आपल्याला दिसतोय हा लाल पृष्ठभाग तो इथं दिसेल. इकडून पाहत असताना तसाच आपल्याला पिवळा रंगाचा पृष्ठभाग दिसेल. आपण नेहमी पाहताना अचूक पाहायला शिकायचं. इमॅजिनेशन आहे हे, इमॅजिनेशन करत आपण समजून घेत हे ड्रॉइंग काढायचं आहे. यावेळी देखील आपल्या लक्षात येईल की आपल्याला व्हिज्युअली तिन्ही पृष्ठभाग दिसतात आपल्याला प्रत्यक्षात, परंतु लंब पाहत असताना फक्त आपल्याला एका दिशेत एकाच बाजूचा पृष्ठभाग दिसतो आणि त्या दिशेनेच आपण विचार केला तर आपल्या लक्षात येते की आपल्याला काय काय दिसणार आहे आणि त्या पद्धतीनं मग आपलं ड्रॉइंग पूर्ण होऊ शकतं. हा झाला कन्सेप्ट. इथं आपल्याला व्ह्यू कसा येणार आहे तो दिसतो. नंतर हे जे प्लेन्स आहेत ते आपण एका कागदावरती करण्यासाठी याचा प्लेनची घडी जी आहे ती सरळ एका प्लेनमध्ये घेऊन ते आपण करत असतो. चला तर आपण ते पाहूया. नेहमीच ऑर्थोग्राफीचा प्रश्न सोडवतानाची जी पहिली कृती आहे आपली ती म्हणजे एक्स अक्ष काढणे. तो आपल्याला शेवटपर्यंत आणि अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळं तो काढतानाच आपण स्पष्ट रेषेत काढणे आवश्यक आहे. त्याच्या दोन्ही बाजूस बाण देऊन त्याला आपण नाव द्यावे, कारण इतर रेषांच्या गर्दीमध्ये आपण अक्ष चुकता किंवा विसरता कामा नये. यानंतर याचा सर्वसाधारणतः मध्यभागी एक मार्किंग करून कोन मापकाच्या सहाय्याने आपण एक्स अक्षास लंब रेषेत असा वाय अक्ष काढायचा आहे, बरोबर लंब रेषेत आणि काटकोनात काढायचा आहे. या दोन्ही अक्षाला समांतरच संपूर्ण ड्रॉइंगच्या रेषा येणार आहेत, त्यामुळे हे दोन्ही अक्ष काढताना आवश्यक तेवढी काळजी घ्यायची आहे. अशा रीतीने आपले एक्स वाय अक्ष एकमेकाला छेदणारे चार क्वाड्रंट्स तयार झालेले आहेत. आता या चार क्वाड्रंटमध्ये आपलं असणारं ड्रॉइंग कुठे कसा व्ह्यू येणार आहे ते आपण पाहूया. या ड्रॉइंगमध्ये आपण इकडून फ्रंट पाहणार आहोत उजव्या हातानं, म्हणजे हा फ्रंट व्ह्यू इथं येईल आणि फ्रंट व्ह्यूच्या वरती टॉप व्ह्यू इथं येईल आणि साईड व्ह्यू इथं येईल, हे लक्षात घ्यायचं आहे. पहिली स्टेप दोन अक्ष झाल्यानंतर जे आहे ते कोणत्याही एका अक्षावरती आपण वीस मिलीमीटरचं मार्किंग करायचं आहे आणि हे मार्किंग इतर तिन्ही अक्षावरती राहिलेल्या बाजूला आपण टाकून घ्यायचं आहे. आणि या टाकलेल्या मार्किंगमधून आपण आडव्या आणि उभ्या समांतर रेषा काढायच्या आहेत.
वाय अक्षास गुण्याची एक बाजू जुळवून दुसऱ्या बाजूला पट्टीचा आधार देऊन गुण्या वीसच्या मार्कापर्यंत नेलेला आहे. पुन्हा तसाच पाठीमागं आणून पाठीमागच्या वीसच्या मार्किंगपर्यंत घेतलेला आहे. आणि फ्रंट व्ह्यू इथं येणार आहे आपला, टॉप व्ह्यू इथं, साईड व्ह्यू इथं. आता हे करत असताना फ्रंट व्ह्यूची एकूण लांबी शंभर आहे आणि त्याच्यामध्ये टप्पे जर पाहिले तर त्या बाजूकडून इकडून म्हणजे या बाजूकडून पंधरा, तीस आणि पंधरा असे एकूण साठ आणि राहिले चाळीस असे याचे टप्पे आहेत. त्यामुळे आपण इकडून सुरुवात करणार आहोत आपण या बाजूकडून. त्यामुळे इकडून त्याच्याबरोबर उलट मोजत आपण पहिलं मार्किंग चाळीस मिलीमीटरवरती, नंतर चाळीस आणि पंधरा म्हणजे पंचावन्न, त्यामध्ये तीस म्हणजे पंच्याऐंशी आणि शेवट आहे तो शंभर मिलीमीटर. म्हणजे ही चार मार्किंग आपण करून घेतलीत लांबीची. उंचीच्या बाबतीत एकूण तीन टप्पे आहेत, खालून वीस, एकूण साठ आणि पुन्हा वरून वीस म्हणजे वीस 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 असे साठ असे तीन टप्पे आहेत. तर ते वरून वीसवरती, पुन्हा वीस म्हणजे चाळीस आणि पुन्हा वीस म्हणजे साठ, या तीन ठिकाणी आपण हे मार्किंग करून घेतलं. केलेल्या मार्किंगमधून आपण आडव्या आणि उभ्या समांतर रेषा काढायच्या आहेत. आडव्या रेषा काढत असताना उंची ही मापं उंचीची आहेत म्हणजे ती साईड व्ह्यूला पण लागणार आहेत, त्यामुळे एकाच वेळी आपण साईड व्ह्यूकडे पण त्याची फिकट प्रोजेक्शन रेषा काढाय काढायची आहे आणि फ्रंट व्ह्यूमध्ये पण या पद्धतीने आवश्यक तिथे रेषा थोड्या मोठ्या करून घ्यायच्या, जित जितक्या पाहिजेत तितक्या, अनावश्यक जास्त लांबी पण काढायची नाही. आता ज्या लांबीच्या खुणा आहेत त्या लांबीच्या खुणा आपण लांबी फ्रंट व्ह्यू आणि टॉप व्ह्यूमध्ये कॉमन असल्यामुळं त्या वरच्या दिशेने पण आपण घ्यायच्या, म्हणजे टॉप व्ह्यू काढायला आपल्याला त्या सोयीच्या पडतील. पहिली चाळीस, नंतर पंधरा, नंतर तीस आणि नंतर शेवट पंधरा, म्हणजे एकूण शंभर लांबीवरती आपल्या सगळ्या रेषा झालेल्या आहेत. आता आवश्यक त्या सगळ्या प्रोजेक्शन रेषा झाल्यानंतर आपल्याला व्ह्यूप्रमाणे याच्यामध्ये जे आपण पाहिला फ्रंट व्ह्यू, हा लाल दिसणारा पृष्ठभाग हा तो आपण आता इथं स्पष्ट करायचा आहे. त्या रेषा आपण इथं स्पष्ट करून घेऊ. सर्वात खालील रेषा सर्वप्रथम लक्षात घ्या, ती पूर्ण लांबीची आहे. त्यानंतर वरील जी रेषा आहे ती इथून चाळीस मिलीमीटरपर्यंत अंतराची आहे, त्यामुळे ती तेवढीच काढायची. त्यानंतर ही रेषा या बाजूला पंधरा, या बाजूला पंधरा सोडून या राहिलेल्या साठमध्ये म्हणजे ही इतकीच आहे. आणि वरील या मधील तीस अंतराच्या दोन्ही बाजूला पंधरा मिलीमीटर दोन्ही बाजूला ते आपण काढू. अशा पद्धतीने या आडव्या रेषा झाल्या. उभी रेष पाठीमागची जी आहे ती पूर्ण उंचीची आहे, त्याच्या आतली वरून वीस उंचीपर्यंत खाली आहे, जिथपर्यंत आपण रेषा काढलेली आहे ही पण वीसपर्यंतच खाली आहे. ही वरून चाळीस आणि खालून वीस उंचीपर्यंत आहे आणि ही या शेवटच्या वीस उंचीची आहे. इथं ही वरून चाळीस. आणि मग हा जो तिरका भाग आहे तो इथून इथेपर्यंत म्हणजे या पॉईंटवरून या पॉईंटपर्यंत आहे, तो तिरका भाग आपण काढू आणि या ठिकाणी आपला हा व्ह्यू पूर्ण होतो. हा झाला आपला फ्रंट व्ह्यू. वरून पाहिला असता आपणास हे लांबट आकाराचे तीन वेगवेगळे पृष्ठभाग, परंतु लंब पाहिले असता हे तीन पृष्ठभाग आपल्याला दिसत आहेत. तसाच हा राहिलेला एक स्क्वेअरसारखा दिसणारा पृष्ठभाग आणि ह्या तिरक्या रिबचा जो तिरका भाग आहे तो वरून पण दिसणार, तो तेवढा भाग आपणास दिसणार आहे. त्यासाठी आपणास आता लांबी लागणार आहे, लांबी आपली ऑलरेडी आलेली आहे. तर रुंदी आपण याची पाहिली तर रुंदी पन्नास मिलीमीटर आहे आणि त्याच्यामध्ये दोन टप्पे आहेत की रिब पंधराची आहे राहिली पस्तीस. त्यामुळं मार्किंग टाकताना आपण या बाजूकडून पस्तीस म्हणजे आता पन्नास मी इकडून घेतलेले, त्या बाजूकडून पंधरा अशी याची मापं पडतील.
शून्य, पंधरा आणि पस्तीस म्हणजे पन्नास. आता त्या आडव्या रेषा आपणास कंप्लीट करायच्या आहेत. त्यासाठी वीस अंतरावरील आडव्या रेषेला किंवा एक अक्षाला गुण्या जुळवून आपण या आडव्या रेषा काढायच्या आहेत. आता आवश्यक त्या रेषा झाल्यानंतर आता आपण ज्या रेषा आहेत व्ह्यूमध्ये दिसणाऱ्या त्या आपण अशा पद्धतीचा आकार तो आता इथं आपण तेवढा कंप्लीट करू. आडव्या रेषा दोन्ही बाजूच्या पूर्ण लांबीच्या आहेत, म्हणजेच इथून तेपर्यंत, तसंच इथे शेवटची पन्नास अंतरावर त्याच्या आतील जी पंधरा रुंदीची आहे रिब ती चाळीस अंतरापर्यंतच आहे, त्यामुळे ती तेवढीच काढायची आपण चाळीस अंतरापर्यंत. आता त्यानंतर उभ्या रेषा पाठीमागची शेवटची रेषा पूर्ण किंवा शेवटच्या चारही रेषा पूर्ण रुंदीच्या आहेत, म्हणजे पंधरा अंतरावरील ही जो ड्रॉइंगमध्ये निळ्या रंगाने दाखवलेला आहे भाग तो याच्यामध्ये पण ही रेषा पूर्ण दिसणार आहे हे लक्षात घ्यायचं, कारण या ठिकाणी बघितलं तर हा पृष्ठभाग आणि हा पृष्ठभाग दोन्ही वेगवेगळ्या प्रतलामध्ये आहे, त्यामुळे त्या दरम्यान त्याची एक कडा निर्माण होणार आहे, त्यामुळे ती पूर्ण दाखवायची. तशी स्थिती इथेही होणार, त्यामुळे इथेही आपल्याला साईडमध्ये तशी कडा दाखवावी लागेल. आता आपण हा टॉप व्ह्यू इथं कंप्लीट करतोय. आता टॉप व्ह्यूमधून जी मापं आलेली आहेत ते आपण वाय अक्षावरती प्रक्षेपित करतो. त्याप्रमाणे आता ही मापं वाय अक्षावरती प्रक्षेपित करून घेऊया. पहिली वीसची रेषा ऑलरेडी असते, हे वरील रेषा पण मागाशी ज्यावेळी मारली त्याच वेळी आपण वाय अक्षापर्यंत घ्यायची असते. फक्त ही पंधराची रेषा पण जास्त घेतलेली आहे ती इथं वाय अक्षावरती घ्यायची आणि यानंतर कंपासच्या साह्याने एक्स वाय अक्षाच्या छेदबिंदूवरती कंपासचं लोखंडी टोक टेकवून वाय अक्षावरती घेतलेली मापं कंपासने एक्स अक्षावरती कंस घेऊन फिरवून घ्यायची आहेत आपल्याला.
लक्षात घ्या, एक्स आणि वायच्या छेदबिंदूवरती कंपाचं लोखंडी टोक टेकवून वाय अक्षावरून एक्स अक्षापर्यंत कंस घ्यायचा आणि त्यानंतर पुन्हा त्या ती मापं लंबरेषेत खाली घ्यायची आहेत आपणास. पहिली आलेलीच आहे वीस अंतरावरती, हे पंधरा अंतरावरचं माप आणि हे शेवटचं रुंदीचं माप. अशा रीतीने इथेही आपल्या उभ्या आडव्या रेषा पूर्ण झालेल्या आहेत. ज्या आवश्यक आहेत त्या रेषा आपण पुन्हा एकदा पहा. खालील हा येलो पृष्ठभाग हा आयत असा स्पष्ट आडवा दिसेल, ही तिरकी रिब आपली इथं दिसेल आणि नंतर हा पिवळ्या रंगाचा येलो रंगातील हा स्क्वेअर आपल्याला इथं दिसेल. तर त्या आवश्यक त्या रेषा आता आपण ठळक करूया. खालील रेषा पूर्ण आडवी जी आहे ती पूर्ण रुंदीची आहे, त्यावरील ही रेषा तशीच पूर्ण रुंदीची येईल आणि वरील शेवटची पण पूर्ण रुंदीची येईल. ही रेषा येणार. आता आपण रिबचा भाग काढल्यानंतर लक्षात घेऊया की त्या ठिकाणी ती रेषा कशी दिसणार आहे. तर ती दोन वेगवेगळे पृष्ठभाग आहेत, ते दोन वेगवेगळे प्रतल आहेत. ते हा तिरका भाग आणि हा उभा सरळ प्रतल, या दोन्हीमध्ये हे दोन्ही पृष्ठभाग एकमेकाला छेदत असल्यामुळे तिथं आपल्याला ही रेषा दिसणार आहे. यानंतर राहतो एक भाग, तो म्हणजे ही जी खाच आहे ती या बाजूकडून आपण पाहिली असता, म्हणजे या बाजूकडून आपण पाहिली असता पिवळ्या पृष्ठभागाच्या आतील बाजूस त्याच्या आडाला आहे बाजूस आहे, त्यामुळे आतून आतल्या बाजूस ती लपलेली आहे, किंबहुना इकडून आपल्याला ती स्पष्ट दिसत नाही आहे, परंतु ती आहे ही फ्रंट व्ह्यूमध्ये टॉप व्ह्यूमध्ये आपल्याला दिसलेली आहे. अशा वेळी ही खाच पूर्ण रुंदीची आहे, पूर्ण आरपार आहे. अशा वेळी इकडून ती दिसत नाही, त्यामुळे आपण त्यासाठी डॉटेड रेषा काढतो आणि ती डॉटेड रेषा या पद्धतीनं पूर्ण रुंदीची येईल. एकसारख्या डॉट एकसारखा त्या डॅशमध्ये गॅप, अशा पद्धतीने ही डॉटेड रेषा येईल. या ठिकाणी आपले व्ह्यू पूर्ण झालेले आहेत. आता राहिला प्रश्न आपला मापं देण्याचा. मापं देण्यासाठी मागं बऱ्याच वेळा सांगितल्याप्रमाणे आपणच या ठिकाणी जे मापं दोन व्ह्यूजमध्ये कॉमन आहेत ती त्या दोन व्ह्यूच्या मध्येच द्यायची आहेत.
म्हणजे या ठिकाणी लांबी आणि फ्रंट व्ह्यू आणि टॉप व्ह्यूमध्ये कॉमन आहे, त्यामुळे आपण त्या दोन्हीच्या मध्ये आपण लांबीचे मापं देण्यासाठी एक अखंड रेषा आखू, लिनियर पद्धतीनं मापं देऊ. व्ह्यूला थोडंसं अंतर ठेवूनच ती रेषा आखायची आहे. तसंच रुंदी ही साईड व्ह्यू आणि टॉप व्ह्यूमध्ये कॉमन आहे, त्या दोन्हीच्या मध्ये आपण रुंदी रुंदीसाठी माप पण रेषा काढलेली आहे डायमेन्शनची. आणि तसंच उंची फ्रंट व्ह्यू आणि साईड व्ह्यूमध्ये कॉमन असल्यामुळं यापैकी कुठेही एका बाजूला आपण ती दिली तर चालते. या ठिकाणी आपण ती फ्रंट व्ह्यूमध्ये देऊ. आणि मग जी प्रोजेक्शन्स आहेत तयार, त्या प्रोजेक्शनच्या नुसार आपण त्यांना मापाच्या रेषांची मापं जी आहेत तिथं मापन रेषेला लंब रेषा, आडव्या क्रॉस रेषा काढून घेऊया. यानंतर या मापन रेषेला नेहमीप्रमाणे आपल्याला मापाचे बाण काढायचे आहेत आणि त्याच्यामध्ये त्याचे मापन जे आहे ते अंकाने आडव्या रेषेच्या वरील बाजूस द्यायचे आहेत, उभ्या रेषेच्या डाव्या बाजूस रेषेला समांतर पद्धतीने द्यायचे आहेत. सर्वसाधारण एकूण अंतराच्या मध्यभागी लेखन करावं, दिसायला ते सुटेबल राहतं. उभ्या रेषेच्या डाव्या बाजूस आणि रेषेला समांतर पद्धतीने ही मापं मी देतोय. वीस वीस वीस. आडव्या रेषेमध्ये हे पहिलं चाळीस, त्यानंतर पंधरा, तीस आणि पंधरा. लिनियर पद्धतीने हे माप देतो आपण पंधरा आणि पस्तीस, म्हणजे एकूण पन्नास झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा कुठंतरी इकडे पन्नास वगैरे द्यायची, इथं हे शंभर द्यायची खाली वर, याची आवश्यकता राहत नाही. प्रत्येक व्ह्यूची नावं द्यायची आहेत. ही नावं देण्यासाठी त्याखालील व्ह्यूखाली आपण साधारणतः थोडंसं अंतर सोडून अदमासे की आपण दोन फिकट समांतर रेषा काढायच्या आहेत, पाच साधारणतः पाच ते सहा मिलीमीटर उंचीपर्यंतच्याच, म्हणजे ते लेटरिंग दिसायला सुटेबल ठरतं. सर्वसाधारण व्ह्यूच्या मध्यभागी यावं नावं. आणि या पद्धतीनं आता आपण इथं सुरुवातीला नाव द्यायचे. वरती आहे टॉप व्ह्यू, यावेळी छोट्या पट्टीचा वापर करावा.
अशा रीतीने तिन्ही व्ह्यू, त्याची मापं पूर्ण आणि लेटरिंग बॉर्डर पूर्ण झाल्यानंतर आपला हा प्रश्न इथं पूर्ण होत आहे. अशा रीतीने तिन्ही व्ह्यू, त्याची मापं पूर्ण आणि लेटरिंग बॉर्डर पूर्ण झाल्यानंतर आपला हा प्रश्न इथं पूर्ण होत आहे.